नमस्कार मित्रांनो, निसर्ग निसर्ग आपल्यासाठी काय आहे हे मला थोडक्यात तुम्हाला सांगावंसं वाटत आहे. निसर्ग आपल्यासाठी खूप काही महत्त्वाचं आहे. हिरवीगार झाडं, सुंदर पक्षी हेच तर आहे निसर्गाची शक्ती. वारा सुटला पाऊस आला, वारा सुटला पाऊस आला, निसर्गाच्या साथीने मन आनंदले, निसर्गाच्या साथीने मन आनंदले. डोंगर, नद्या, आकाश, तारे, निसर्गाचे प्रेम सर्वांसाठीच आहे आणि ते म्हणजे सर्वांसाठीच सारखे पण आहे. निसर्ग आहे तर आपण आहोत, त्याचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. सूर्योदय, सूर्यास्त, चांदण्या, निसर्गाचे किमया नेहमीच सुंदर असते. निसर्गावर तुम्ही प्रेम करा, निसर्ग तुमच्यावर प्रेम करेल. निसर्गामध्ये आपल्याला मन रमवायसाठी काहीच करावं लागत नाही, निसर्गाला पाहूनच आपले. म्हणून म्हणते, निसर्ग आहे तरच आपण आहे. निसर्गाला जपा, निसर्ग आपल्याला जपेल. Subscribe my channel. Bye, see you again. Next blog मी तुमच्यासाठी असेच अपलोड करत राहते. तुम्ही पण मला साथ द्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स पण करा आणि शेअर पण करा. Okay, bye.